हॅलो हा मुंडे साहेब तुम्हालाच कॉल करत होतो हो आता इथं शेतकऱ्याच्या करायला मी बाणेगावला आलो इथं इतकं प्रचंड नुकसान झालंय आत्ता ते चालूच होतं आता तुमचा फोन लागत नव्हता छान सरसकट ते आम्ही इकडच बांधावरती चालतो आता घनसा तालुक्यात इकडं आम्ही परभणीकडे चाललो तुमचा फोन कॉन्टॅक्ट करत होता आम्ही लागत नव्हता पण मीडियावाले सोबतच होते तरी आम्ही म्हणलं कि ते कामात असतील लावतील पुन्हा पण हो ना हो ना कामात म्हणजे त्याच कामात आम्ही आढवू नाही बोललो आम्ही चॅनलचे बांधव सुद्धा सोबत होते सांगताना उलट सांगितलं की करतील फोन ते पुन्हा आपल्याला पत्राय होत नस राजकारण काय सगळ्याच गोष्टीत करायचं नसतं इथं आता इथं गुड घेत कि घेत इतका इथला प्लॉट आहे ना पूर्ण ते पूर्णच गेलाय हजारो हेक्टर जमीन आता ही पाण्याखाली गेली हा फक्त तातडीनं करायला लावा नसतं काय व्हायचं ते आता पा, सरसकट शब्द म्हणल्याच्या सर नंतर काय नाही आम्ही तसं सांगतो की तुमचा निरोप हे सरसकट फक्त तातडीनं ता आठ दिवस सुद्धा लागून देऊ नका कारण काहीच नाही राहायला हातात